अनेक धक्कादायक बातमी सध्या समोर येत आहे. बुलढाण्यामध्ये टक्कल व्हायरसनं थैमान घातल्याचं पाहायला मिळतंय. काही दिवसात चाळीस ते पन्नास लोकांना टक्कल पडले. नागरिकांच्या डोक्याला खाज सुटत आहे आणि केस गळायला लागतायत. यानंतर काही दिवसात टक्कल पडत असल्याचं समोर आले. नागरिकांमधून असा दावा केला जातोय. शॅम्पू वापरणाऱ्या लोकांचे टक्कल पडत असल्याचा दावा डॉक्टरांनी केलाय, पण ज्यांनी शॅम्पू कधीच वापरला नाहीये त्यांचीही अचानक केस गळती झाल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. केस गळून तिसऱ्या दिवशी टक्कल पडत असल्याचा नागरिकांनी दावा केलाय. बोंडगाव, कालवड, हिंगणा या गावातील नागरिकांना हा त्रास होत आहे. लहान मुलं, तरुण आणि महिलांचीही केस गळती होत असल्याचा दावा या ठिकाणी करण्यात आलाय. आपण हा व्हिडिओ बुलढाण्यातल्या शेगाव इकडचा पाहतोय. यामुळे लोकांमध्ये सध्या भीतीचं वातावरण आहे. आरोग्य विभागाची टीम गावात पोहोचली आहे. केंद्रीय आरोग्य मंत्र्यांचा जिल्हा आहे. तात्काळ सर्वेचे आदेश देण्यात आले. नमुने घेऊन यावर खुलासा करा असं सांगण्यात आलेलं आहे.